तर पहा मित्रांनो, आज आम्ही बनवलेले आहे शेंगदाणा आणि खोबऱ्याची बर्फी. तर साखरेमध्ये मित्रांनो बनवलेले आहे खोबऱ्याची बर्फी. तर पहा खूप छान अशी एकदम मऊ झालेली आहे. तर मित्रांनो ही शेंगदाणा आणि खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर हे घेतले आहेत मित्रांनो शेंगदाणे, खोबऱ्याचे 3 वाटे घेतलेले आहेत आणि हे मित्रांनो घेतलेले आहे साखर. तर आता आधी शेंगदाणे भाजून घेऊ. तर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आम्ही. मित्रांनो आपण बर्फी फक्त शेंगदाण्याचीही बनवू शकतो, परंतु यामध्ये आम्ही खोबरं वापरणार आहोत. तर दोन्ही मिळून आम्ही मस्त अशी बर्फी बनवणार आहोत. तर आधी शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे आमचे आता भाजून झालेले आहेत आणि आता एक काढून घेणार आहोत आम्ही. तर पहा असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर असे भाजून घेतले आहेत आम्ही. शेंगदाणे गार झाल्यानंतर आपल्याला कुटून घ्यायचे आहेत किंवा आपण मिक्सरमध्ये हे बारीक करू शकतो. तर आता शेंगदाणे गार झाल्यानंतर आपल्याला चोळून घ्यायचे आहेत हाताने. तर असे आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत. तर आता चोळून झालेले आहेत शेंगदाणे आणि आता या खलबत्त्यामध्ये आम्ही कुटून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, जास्त बारीक नाही केलेले आम्ही, तर थोडे मोठाले शेंगदाणे ठेवलेले आहे. तर आता राहिलेले पण असेच कुटून घेणार आहोत आम्ही. तर थोडे मोठाले ठेवलेले आहेत. तर आता शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत आणि आता लगेच आम्ही खोबरं पण किसून घेणार आहोत. तर आता किसणीच्या साहाय्याने आम्ही खोबरं बारीक किसून घेणार आहोत. तर पहा असं एवढं बारीक करून घेतलेलं आहे खोबरं. तर असं आपल्याला सगळं खोबरं किसून घ्यायचं आहे. तर आम्ही हे सगळं खोबरं आता किसून घेणार आहोत. तर आता आमचं खोबरंही किसून झालेलं आहे आणि शेंगदाणे कुटून झालेले आहेत. तर आता आपल्याला बनवायचा आहे पाक. तर कढईमध्येच आता आम्ही पाक बनवून घेणार आहोत. मित्रांनो येथे आम्ही साखर वापरणार आहोत, तर आपण येथे गुळही वापरू शकता. तर गुळामध्ये सुद्धा शेंगदाणा चिक्की चांगली बनवता येते, परंतु आपल्याला खोबरं आणि शेंगदाण्याची अशी साखरेमध्येच बनवायचे आहे बर्फी. तर आता लगेच पाक बनवून घेणार आहोत. तर आता येथे आम्ही अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि आता अर्धा किलो साखरेचा पाक बनवायचा आहे. तर त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे.
तर आता उकळून पाक बनवायचा आहे आपल्याला. तर आता पाकाला उकळी आलेली आहे आणि अजून आपल्याला थोडा घट्ट पाक बनवायचा आहे. तर अजून थोडा वेळ उकळून घेणार आहोत. तर मित्रांनो आता बराच वेळ आमचा पाक उकळत आहे आणि आता पाक उकळून तयार झालेला आहे. तर आपल्याला असा पाक बनवायचा आहे. तर पहा आपल्याला एवढा घट्ट पाक बनवायचा आहे बर्फी बनवायला. तर आपला पाक असा तयार झालेला आहे. तर पहा असा बनवलेला आहे आम्ही पाक. आणि आता लगेच त्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं टाकायचं आहे, म्हणजे आपली बर्फी लगेच तयार होईल. तर यामध्ये आता आधी शेंगदाणे टाकणार आहोत. आणि लगेच आता खोबरं पण टाकायचं आहे. तर हे सगळं खोबरं आम्ही टाकून देणार आहोत यामध्येच. आणि आता चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता हलवून घ्यायचं आहे चांगलं. ही बर्फी आम्ही आता कागदामध्ये लाटून घेणार आहोत. तर आम्ही मोठा एक कागद घेतलेला आहे आणि या कागदावरती आता लाटायचे आहे. तर आता व्यवस्थित मिक्सही करून झालेलं आहे आणि आता लगेच आम्ही काढून घेणार आहोत. तर खालून पण एक कागद आहे आणि वरून सुद्धा एक कागद घालणार आहोत, म्हणजे लाटता चांगली येईल. तर आता हे थोडी पसरवून लगेच लाटून घेणार आहोत. तर आता वरच्या बाजूने दुसरा कागद टाकून लगेच लाटून घ्यायचे आपल्याला. मित्रांनो कागद टाकल्याने लाटता येते. तर पहा कागदावरती खूप छान असे आपल्याला लाटता येते बर्फी.
तर असे आपल्याला हळूहळू लाटून घ्यायचे आहे. तर आता लाटून झालेले आहे आणि आता कागद काढून घ्यायचा आहे. तर पहा कागदामध्ये खूप छान असे लाटता येते आणि एकदम भारी होते. तर आता आम्ही लगेच कापून घेणार आहोत. तर गरम आहे त्या वेळेसच आपल्याला कापून घ्यायचे आहे. तर सुरीने आम्ही कट करून घेणार आहोत असे. तर असे कट करून घेणार आहोत म्हणजे आपल्या वड्या चांगल्या निघतील. तर आपल्याला पाहिजे तेवढ्याला आपल्याला वड्या बनवता येतात. आपण लहान मोठे बनवू शकतो. तर आता कापून झालेले आहे आणि आता थोडा वेळ आपण सुकून देणार आहोत आणि त्यानंतर मग आपल्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता थोडा वेळ असे सुकून देऊ. तर आता बराच वेळ झालेला आहे आणि आमची बर्फी आता गार झालेली आहे आणि आता आपण बर्फीच्या वड्या बनवलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. तर त्या पहा खूप छान अशा निघत आहेत. तर पहा खूप मोठाल्या वड्या मित्रांनो आज आम्ही बनवलेले आहेत आणि निघतसुद्धा खूप छान आहे. तर पहा खूप भारी मित्रांनो वडे तयार झालेले आहेत. तर सुकल्यानंतर खूप छान वड्या बनलेले आहेत. तर आता या सगळ्या वड्या अशाच काढून घ्यायच्या आहेत. तर पहा मित्रांनो खूप छान अशा शेंगदाणे आणि खोबऱ्याच्या आपल्याला साखरेमध्ये वडे बनवता येतात. तर खूप छान झालेले आहेत. तर पहा सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण फोडून पाहू. तर पहा खूप छान एकदम मऊही झालेले आहेत. तर पहा खूप भारी मित्रांनो एकदम भारी बर्फी तयार झालेली आहे आता. अशा प्रकारे मित्रांनो आमची शेंगदाणे आणि खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे बर्फी बनवल्यास खूप छान होते आणि टेस्टी सुद्धा खूप भारी लागते. या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज व्हिडिओ पाहायला भेटतात. तर मित्रांनो तुम्हाला हा आमचा आजचा बर्फी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आपल्या मित्रांना. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही बाकीचे पण आमचे रेसिपी व्हिडिओ पाहत राहा.